गती घ्या, वेळ लावू नका. सुटला एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्या लक्ष द्या, सहा गाड्या पळतात, सहा गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. आड्याल्या कडेला हडपसर करत, त्याच्या पड्याल देवडी करत, तिकडं फुरसुंगीकर पळतात, त्याच्या पड्याल तिकडं वडकी करत, तिकडं जेजुरीकर आणि पड्याल भोरकर. लढत चालू आहे सहा जणांच्या मध्ये. कोण होतोय सेमीला पात्र? आणि लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटणारी काटाकीर लढत बघायला मिळाली. गट क्रमांक एकोणतीस मध्ये सहाच्या सहा गाड्या पळत होत्या. कोण झाला सेमीला पात्र?
वळवा चला तीस वळवा. एकतीस ते चाळीस वाले तयार आहे. एकतीस ते चाळीस वाले तीस सुटण्यासाठी सज्ज होतोय.
गट क्रमांक एकोणतीस मध्ये डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. त्या एकोणतीसचा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल तास क्रमांक पाच मधून पलीगाडी कडेपडा प्रसन्न संतोष दालवडकर साहेब, लाला ग्रुप जेजुरी.